नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आजपर्यंत शेतकरी मित्रांनो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना जागरूक करण्याचा प्रयत्न केला आहे, पॅनिक करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून कुठलाही शेतकरी शासनाच्या लाभापासून वंचित राहू नये. कारण अशा चुका शेतकऱ्याकडून घडू शकतात. छोट्याशा चुका असते त्या, परंतु त्या चुकामुळं तो शेतकऱ्याला कुठल्याही गोष्टीचा लाभ भेटत नाही आणि त्या गोष्टीपासून शेतकऱ्यांनी नेमकं सावध कसं व्हायचं आणि पुढची प्रक्रिया काय करायची आणि ती प्रक्रिया केल्यानंतर मगच लाभ भेटणार, याबाबतचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या या अगोदरही आपण दिलेले आहेत, पुढेही देणार आहोत. परंतु प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना एक जागरूकतेचा संदेश आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आजपर्यंत आपण केलेला आहे आणि भविष्यातही आपण करणार आहोत. आणि शेतकऱ्यांनी जास्त खूप छान सपोर्ट पण केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या या सपोर्टमुळं मलाही उत्सुकता येते की जेणेकरून शेतकऱ्यांना ज्या गोष्टींची माहिती नाही त्या गोष्टी शेतकऱ्यापर्यंत कशा पोचवल्या जातील व त्या गोष्टीचा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल या पद्धतीने आपण आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यातही करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या तुमच्या सपोर्टमुळं निश्चित आपण जर आपल्या प्रकारे माझ्याकडून जरी काही कुठल्या गोष्टीपायी किंवा कोण्या योजनेमध्ये थोडी चूक मागोपुढे होत असते, परंतु अशा गोष्टीमुळं तुम्ही जी चूक दाखवलेली असते कुठली तरी, त्यामुळं मलाही प्रोत्साहन मिळतं, जेणेकरून त्या चुका सुधारण्याची संधी मिळते. परंतु शेतकरी मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओमधून आपण एक शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती दिलेली आहे, देत असतो आणि पुढेही आपण देणार आहोत. आणि एक महत्त्वाच्या विषयावर आजचा विषय आहे शेतकरी मित्रांनो, आणि खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण आता उद्या शेवटची तारीख आहे शेतकरी मित्रांनो. खूप शेतकऱ्यांना माहीत नाही या तारखेविषयी आणि ही तारीख शेतकऱ्यांना महत्त्वाची आहे, कारण या तारखेत जर तुम्ही हे काम नाही केलं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला निश्चित स्वरूपात तुम्हाला खरीप हंगाम 2025च्या पीक विम्यामधून तुम्हाला वगळलं जाऊ शकतं. कारण या अगोदरच काही शेतकऱ्यांचे फॉर्म बाद करण्यात आले आहेत, वगळण्यात आलेले आहेत, परंतु एक शेवटची संधी तुमच्यासाठी आहे. आता हे तुम्ही काम केलेलं असेलही, परंतु अजूनही खूप शेतकऱ्यांनी केलेलं नाही आहे. मी माझ्याच गावातून जर पाहिलं गेलं तर याच्यावरूनच मी अंदाजा काढू शकतो की इतरही तालुका असो, जिल्हा असो, महसूल मंडळ असो, ही गोष्ट खूप शेतकऱ्यांनी केलेली नाही आहे. 90 ते 95% शेतकऱ्यांनी केलेली आहे, 97-98% केलेली आहे, परंतु 1 ते 2% असे काही शेतकरी असतात की या गोष्टी त्यांच्या त्यांच्या कामाच्या व्यापामुळं आणि कामाच्या घाईगर्दीमुळं काही गोष्टी राहतात आणि परत पश्चातापात पडतात. कारण खरीप हंगाम 2025मध्ये शेतकरी मित्रांनो खूप भयानक नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. शेतकऱ्यांना जे अतिवृष्टी अनुदान असो, पीक विमा असो, या मिळणं गरजेचं आहे आणि यातूनही शेतकरी वगळू नये यासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी कुठं चूक झालेली आहे तुमची आणि कुठं चूक सुधारता येईल हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या एका गोष्टीचीही आज शेवटची संधी आहे, उद्या शेवटची संधी आहे, तो म्हणजे 24 डिसेंबर ही एक शेवटची संधी आहे. आणि ही जर संधी तुमची हुकली शेतकरी मित्रांनो, तुम्ही खरीप हंगाम 2025चा पीक विमा मिळवू शकणार नाही आहे, त्याला विलाज नाही आहे. कारण राज्य शासनाकडून एक वेळेस नाही, दोन वेळेस नाही, तीन तीन वेळेस जर राज्य शासन तुम्हाला जर संधी देत असेल, याचा अर्थ तुम्ही समजू शकता की तुम्हाला या तीन संधीचा तुम्ही वापर केलेला नाही आहे आणि तुमच्या चुकीमुळे तुम्हाला ते लाभ भेटलेला नाही आहे. त्यामुळे यावरूनच ओळखा की शासन तुम्हाला तीन तीन वेळेस संधी देत आहे, तरीही तुम्ही त्या संधीचं सोनं करत नाही आहेत. तर आजचा महत्त्वाचा मुद्दा जर आपण या विषयावर बोलायचा म्हणला तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025मध्ये खूप शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही आहे आणि त्यांच्यासाठी शेवटची संधी उद्या 24 डिसेंबर आहे. त्यांनी फक्त एक काम करायचं आहे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेलीच नाही आहे, त्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहे, त्यांनी स्वतःही केलेली नसेल, सहाय्यक स्तरावरूनही झालेली नसेल आणि तरीही तुमची जर नोंद सातबारावर आलेली नसेल तर फक्त एक काम करा शेतकरी मित्रांनो, कारण ही मोहीम राज्य शासनाने 17 ते 24 डिसेंबरपर्यंत राबवलेली आहे आणि या राबवलेल्या मोहीममध्ये खूप शेतकऱ्यांनी लाभ घेतले असतील, तरीही जे शेतकरी राहिले त्यांच्यासाठी लास्ट दिवस आहे उद्याचा, म्हणजे 24 डिसेंबरचा. आणि या तारखेमध्ये शेतकऱ्यांनी लागलीच आपल्या तलाठ्याशी एक अर्ज द्यायचा आहे आणि आपली ई पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी अर्ज द्यायचा आहे. त्यामुळं कृषी सहाय्यक असो, तलाठी असो, यांच्याशी तात्काळ संपर्क आज संध्याकाळी साधा किंवा उद्या दिवसभरात कधीही साधा, एक साधा अर्ज करू शकता की माझी खरीप हंगाम 2025ची पीक पाहणी झालेली नाही आहे आणि माझी ऑफलाईन पद्धतीने पीक पाणीची नोंद करण्यात यावी. हा फक्त खाली शेतकऱ्याची सही करा, गट नंबर, आधार कार्ड, गट नंबर, सातबारा हे काय द्यायचे असेल ते देऊन टाका आणि सही करून देऊन टाका, तर तुमची सातबाऱ्यावर त्याची नोंद होईल आणि तुम्हाला खरीप हंगाम 2025चा पीक विमा मिळून जाणार आहे. कारण जर तुम्ही ही गोष्ट जर नाही केली, जरी तुम्ही पीक विमा भरलेला असेल, ई पीक पाहणी जर नाही केली असली तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. उघड उघड आजपर्यंत सांगण्यात आलेलो आणि भविष्यातही आजपर्यंत बी सांगत आलेलो आहे. त्यामुळे आता उद्याचा एक लास्ट दिवस आहे शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी आणि हा लास्ट दिवस तुम्ही महत्त्वाचा करा, कारण तुमची जरी ई पीक पाहणी झाली असेल, एखाद्या शेतकऱ्याची जर राहिलेली असेल तर उद्याचा लास्ट दिवस आहे. तुम्ही फक्त एक साधा अर्ज घ्या, त्या अर्जावर खरीप हंगाम 2025ची माझी ई पीक पाणीची नोंद झालेली नाही आहे काही कारणास्तव, तरी ऑफलाईन पद्धतीने माझी ई पीक पाहणीची नोंद सातबाऱ्यावर करण्यात यावी, इतकाच अर्ज द्या, खाली सही करा आणि तलाट्याला जवळ ते कागद देऊन टाका शेतकरी मित्रांनो, तरच तुम्हाला तुमचा पीक विमा मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला पीक विमा मिळणार नाही आहे. जे कोणी शेतकऱ्यांना अजून काही माहीत नसेल त्याही शेतकऱ्यांना जागरूक करा, कारण खरीप हंगाम 2025 पासून खूप शेतकरी वंचित राहू शकतात, कारण अशाही कारणामुळे. आणि हीच एक शेवटच्या संधीचं सोनं करा, कारण राज्य शासनाकडून अशी संधी दिली जात नसते, परंतु तरीही राज्य शासनानं आपल्याला एक संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करा. सर्व शेतकऱ्यांनी आपली एक साधा अर्ज घेऊन तलाठ्याशी संपर्क साधा आणि आपली सोयाबीन असो, ज्या पिकावर तुम्ही पीक विमा भरलेला आहे त्या पिकाची नोंद करून घ्या, तरच तुम्हाला खरीप 2025चा पीक विमा तुमच्या खात्यावर जमा होईल. लास्ट डेट 24 डिसेंबर आहे, उद्याचं लास्ट तारीख आहे. तलाठ्याशी संपर्क साधून तात्काळ ही कारवाई पूर्ण करा. हीच एक छोटीशी अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती, कारण ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. कारण खूप शेतकऱ्यांना वाटतं की काय साधा मी केले पीक पाणी, परंतु न पिलेले नाही पीक पाणी केलेले खूप शेतकरी असतात, त्यांच्यासाठीही लाभाचा व्हिडिओ असतो शेतकरी मित्रांनो. आणि त्यांच्यासाठी फक्त उद्याचा एक लास्ट दिवस आहे. व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून उद्याच्या लास्ट दिवसात हा लाभ सर्व शेतकरी घेतील. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.